नमस्कार, मी संदीप खळे आणि आपण पाहताय vastav Marathi. वास्तव मराठीच्या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. महाराष्ट्राच्या मनात कोण आपण हे जाणून घेतोय आणि आज आपण आहोत शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये. शिरूर लोकसभा मतदारसंघातील जनता नक्की कोणाच्या बरोबर आहे, नरेंद्र मोदी, शरद पवार, राहुल गांधी की उद्धव ठाकरे, याचा आपण मागोवा घेणार आहोत. शिरूर लोकसभा मतदारसंघाची निवडणूक ऐन रंगात आलेली असून शिवाजीराव आढळराव पाटील यांनी शिवसेना पक्ष सोडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करण्याचं ठरवलेलं असून खासदार अमोल कोल्हे शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून निवडणूक लढवणार आहेत. त्यामुळे नक्की शिरूर तालुक्यामध्ये आपण आहोत. शिरूर तालुक्यातील तळेगाव ढमढेरे या ठिकाणी आपण आहोत आणि लोकांच्या प्रतिक्रिया काय आहेत, नक्की अमोल कोल्हेंना प्रतिसाद आहे की शिवाजीराव आढळराव पाटील यांना प्रतिसाद आहे, याचा आपण आढावा घेणार आहोत. काही नागरिक आपल्या समोर आहेत, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू. महाराष्ट्राला कोण पाहिजे? नरेंद्र मोदी पाहिजे, शरद पवार पाहिजे?
नरेंद्र मोदी.
नरेंद्र मोदी का बरं नरेंद्र मोदी पाहिजे?
नरेंद्र मोदींनी अयोध्येमध्ये राम मंदिराचा कार्यक्रम केला, त्यामुळे सर्व रामलल्ला आणि सगळं व्यवस्थित केलं. 100 वर्षाची परंपरा होती की तिथं अयोध्या मंदिर होत नव्हतं, ते केलं, त्यामुळे सर्व लोक मोदींवर खुश आहेत.
आता मोदींचे उमेदवार कोण आहे माहिती आहे का तुम्हाला इकडे?
आहे ना.
कोण आहे?
महायुतीचे उमेदवार शिवाजीराव दादा आढळराव पाटील.
शिवाजीराव आढळराव पाटील यांनी शिवसेना पक्ष सोडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे आणि त्यांना घड्याळाच्या चिन्हावर लढायला लागणार आहे. तर जे भाजपचे समर्थक आहेत ते घड्याळाला मतदान करतील का?
घड्याळाला मतदान करतील ना, कारण कसं आमचं ध्येय फक्त मोदी पंतप्रधान होण्यासाठी आढळरावला निवडून आणायचं.
हे म्हणतायत आढळरावांना निवडून आणायचं, मोदींना पंतप्रधान करण्यासाठी आढळराव पाटलांना निवडून आणायचं असं यांचं मत आहे.
बरोबर आहे, कारण वरती सरकार बीजेपीचं येणार आहे. विकास कामाच्या दृष्टिकोनातून बीजेपीलाच निवडून दिलं पाहिजे, त्यामुळं मी सुद्धा त्याच मताशी सहमत आहे.
नरेंद्र मोदी पाहिजे यांचं म्हणणं आहे.
हा, बरोबर आहे.
कशासाठी?
वर सरकार बीजेपीचं येणार आहे त्यासाठी.
पण खासदार अमोल कोल्हे यांचं काम कसं आहे?
चांगलं आहे अमोल कोल्हेंचं.
अमोल कोल्हे उमेदवार असणार आहेत.
हा, अमोल कोल्हेंचं काम करणार ना आम्ही. अमोल कोल्हेंचं काम करणार.
मग आता वरती तुम्हाला नरेंद्र मोदी पाहिजे, खाली अमोल कोल्हे पाहिजे.
हा.
हे कसं काय जुळणार?
जुळणार ना, अमोल कोल्हेंचं काम करणार आम्ही.
शिवाजी आढळराव पाटील यांचे काम चांगले आहे, ते मोदींच्या बाजूने उभे आहेत.
आहे, बरोबर आहे. शिवाजी आढळराव पाटलांचा पक्ष बदललाय त्यांनी.
पक्ष बदललाय.
हा.
पक्ष बदलल्याचा फटका बसेल. आढळराव पाटलांनी पक्ष बदललाय, त्याचा फटका बसेल त्यांना म्हणतात. आढळराव पाटील यांनी पक्ष बदललाय, त्याचा फटका बसेल असं त्यांचं मत.
नाही नाही, आढळराव पाटलांना काही फटका बसणार नाही, कारण खासदार 5 वर्ष कोल्हे होते. कोल्ह्यांनी तळेगाव सारख्या मोठ्या गावाला 1 रुपया सुद्धा निधी दिला नाही. असे बरेच गाव आहेत पाच जे
आढळराव पाटलांनी 15 वर्ष खासदार होते, त्यांचा काय निधी आलेला आहे?
आढळराव पाटलांनी तळेगावला घंटागाडी दिली होती कमीत कमी, त्याच्यामुळे तरी लोक आढळराव पाटलांवर खुश आहेत.
आढळराव पाटलांनी निधी दिलाय, अमोल कोल्हेंनी निधी नाही दिलेला.
मग आता कसं काय तुम्ही अमोल कोल्हेचं कसं काय बाजू घेणार तुम्ही?
अमोल कोल्हेंचंच काम करणार त्यांना.
अमोल कोल्हेंच. हे म्हणतात नरेंद्र मोदी पंतप्रधान करायचे, हे म्हणतात अमोल कोल्हे खासदार पाहिजे. तुमचं काय मत आहे?
आमचं म्हणणं असं आहे, मतदारसंघाचा जो माणूस विकास करेल, मतदारसंघाला वेळ देईल, मतदारसंघातल्या सामान्य लोकांपर्यंत वेळोवेळी पोचेल, मतदारसंघाचे कामं धडाडीने जो माणूस पूर्ण करेल त्या माणसाला मतदान होईल.
जे लोकसभेत प्रश्न मांडतायत अमोल कोल्हे, तर अमोल कोल्हेंनी जे लोकसभेत प्रश्न मांडले शेतकऱ्यांचे, त्याचा त्यांना फायदा होईल का?
100% होणार.
काय फायदा होईल?
आता सध्या सहानुभूतीची लाट आहे त्यांच्या बाजूने. आणि हे आजकालचं राजकारण काय झालं तुम्हाला माहिती आहे की स्वतःच्या स्वार्थासाठी इकडून उडी आणून तिकडे जायचं, त्याच्यामुळं अमोल कोल्हेंचा फायदा 100% होणार.
आढळराव पाटलांनी पक्ष बदलला, त्याचा तोटा होईल का त्यांना?
100% तोटा होणार.
अमोल कोल्हे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार आहेत शरद पवारांच्या, आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडे शिवाजीराव आढळराव पाटील जात आहेत. शिवाजीराव आढळराव पाटलांनी अनेक वेळा अजितदादांना आव्हान दिलं होतं, अजितदादांच्याच पक्षाबरोबर लढायला लागतंय, तर मग कशी लढत असेल ही?
आता आढळराव पाटलांचा असा विषय झालेला आहे, त्यांनी सारखे सारखे पक्ष बदलतात. आणि दुसरी गोष्ट, अमोल कोल्हेंनी जे संसदेमध्ये जे काम केलेलं आहे ते आज सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये आहे. कारण संसदेमध्ये जे प्रश्न मांडले, विशेषतः म्हणजे गाड्याचा जे विषय आहे, त्यात आम्ही सर्व गाडा मालक आहे, गाड्याचा सुद्धा एक नंबरमध्ये प्रश्न संसदेमध्ये अमोल कोल्हेंनी मांडलेला आहे. आणि दादांच्या बाबतीत काय झालेलं आहे, दादांनी गाड्याच्या बाबतीत कधीही प्रश्न मांडलेला नाही. फक्त दादांनी लोकांना सांगितले मी वकील दिले, हे केलं, पण प्रत्यक्ष काही दिलेलं नाही. आणि जे अमोल कोल्हेंनी जे प्रश्न मांडले ते अक्षरशः म्हणजे कोर्टाला सुद्धा किंवा शासनाला सुद्धा ते चालू करणं भाग पडले.
अमोल कोल्हेंमुळे गाडी सुरू झाली असं यांचं म्हणणं आहे.
ती केस मॅच्युअर झाली होती आणि कोर्टाला निर्णय देणं बंधनकारक होतं त्या केसमध्ये, गाड्याच्या विषयामध्ये. दुसरा विषय असा आहे की केंद्रामध्ये नरेंद्र मोदींचं सरकार येणार आहे, तर स्थानिक खासदार हा सत्ताधारी पक्षाचा नसेल तर तुम्हाला विकास करता येत नाही. त्याच्यामुळे ज्या पक्षाचं केंद्रामध्ये सरकार येणार आहे त्याच पक्षाचा खासदार या मतदारसंघामध्ये असावा.
कशामुळे केंद्रात सरकार येणार आहे?
भाजपने केलेला राम मंदिराची कामं असतील, 370 हटवलेलं कलम असेल, ज्याने आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरती जी भारताची आज प्रतिमा झालेली आहे, जो देश परदेशात गेल्यानंतर ज्या देशाकडे फक्त सहानुभूतीने पाहिलं जायचं त्या देशाकडे
देशात मोदींचं सरकार येणार असे म्हणतात.
देशात मोदींचं सरकार येईल का नाही येईल सांगता येत नाही. तो येणारा काळच खरं तर उद्याच्या निवडणूक झाल्यावर येणारा काळ आपल्याला सांगेल की मोदींचं सरकार येईल की नाही येईल. पण वस्तुस्थिती अशी आहे की त्यांनी जे जाहीरपणे सांगतायत की आपकी बार 400 के पार, खरं तर वास्तविक पाहता एवढा मोठा आकडा गाठणं आजच्या घडीला पटण्यासारखं नाही आहे. सरकार येईल की नाही येईल ते येणार काय सांगेल, पण 400च्या प्लस जातील याबाबत शंका आहे.
तळेगाव ढमढेरे तालुका शिरूर येथे असून आपण जनमताचा कौल घेण्याचा प्रयत्न करतोय. शिरूर लोकसभेचे खासदार कोण होणार, अमोल कोल्हे होणार की शिवाजी आढळराव पाटील, याबाबत आपण येथील ग्रामस्थांशी चर्चा करणार आहोत.
खासदार कोण असणार आहे? शिवाजीराव आढळराव पाटील होतील की अमोल कोल्हे होतील?
शिवाजी आढळराव पाटील.
कोण होईल खासदार?
अमोलदादा.
का होईल अमोल दादा? अमोल कोल्हे का?
अमोलदादा कोल्हे.
अमोल कोल्हे होईल म्हणतात.
ह्या अमोल कोल्हेचा 5 वर्षापूर्वी खासदार झाल्यानंतर या गावात 2 वेळा आणि 2 घरांकडे आले, त्यामुळं अमोल कोल्हे आता शक्य नाही. आणि दुसरी गोष्ट, अमोल कोल्हे खासदार झाल्यानंतर संसद ही काही 24 तास 12 महिने चालू नसते. संसदेचं अधिवेशन संपल्यानंतर लोकांच्यात असलं पाहिजे. त्यांना कामापेक्षा, प्रश्नांपेक्षा त्यांना त्यांची जी कला आहे त्याला त्यांनी वाव दिला पाहिजे आणि तेच त्याच्यातच त्यांनी पुढं करिअर केलं पाहिजे.
अमोल कोल्हे कलाकार आहे, त्यांनी त्याच्यात करिअर करावं.
नाही, कलाकार आहे म्हणून कलाकार म्हणून पण त्यांनी वाव दिलेला आहे आणि खासदार म्हणून सुद्धा वाव दिलेला आहे. आता लोकांचे महत्वाचे प्रश्न हे संसदेत ऐकले जातात. बाकीच्या ठिकाणी बोलून बाकीच्या ठिकाणी प्रश्न मांडून सुटत नाहीत. हे सुटण्याचं एकमेव ठिकाण संसद भवन. त्या ठिकाणी त्यांनी आता त्या लोकांचे प्रश्न मांडलेत, बऱ्यापैकी सोडवले. 5 वर्षात त्यांना दोनदा खासदार संसद रत्न हा पुरस्कार सुद्धा मिळालेला आहे.
अमोल कोल्हेंनी प्रश्न मांडलेत, प्रश्न मांडलेत का त्यांनी?
अहो, अमोल कोल्हेंनी प्रश्न मांडलेत. एक वर्षातून संसद किती वेळा अधिवेशन किती वेळा असतं? संसदेत प्रश्न मांडले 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 काय काय सांगता? प्रश्न मांडायची वेळ कधी येते? प्रश्न सुटले नाही तर प्रश्न कधी सुटणार नाही? ज्यावेळेस विरोधी बाकावर तुम्ही बसणार त्यावेळेस प्रश्न सुटणार नाही. पण जर खासदार आढळराव दादा झाले आणि ते जर सत्तेत गेले तर प्रश्न मांडायची मला वाटत नाही वेळ येईल.
प्रश्न मांडायची वेळच येणार ना आढळराव खासदार झाल्यावर.
प्रश्न मांडायचे म्हणजे प्रश्न मांडल्याशिवाय कामं होत आहेत का, असं कसं म्हणता तुम्ही? प्रश्न मांडायचे म्हणजे का कोणाच्या वैयक्तिक कारण मांडायचेत का तिथं जाऊन? कामाबद्दलचेच प्रश्न आहेत, तेच मांडत आहेत आणि तेच पूर्ण करून घ्या.
आढळराव पाटलांनी 15 वर्षात अशी कोणती कामं केलीत की त्यांना परत लोकांनी संधी दिली पाहिजे?
15 वर्षामध्ये तुम्ही जर बघितलं नाशिक आणि तो जो हायवे बायपासचं जे काम आहे, तर ते
आणि तुमच्या शिरूर हवेलीसाठीची काही कामं आहेत?
आता 5 वर्ष 15 वर्षापूर्वी पासून पुणे नगर रोडचा जो विषय होता तो त्यावेळेस त्यांनी नितीन गडकरी साहेबांकडे त्या ठिकाणी मांडलेला होता. त्याच्यानंतर 5 वर्षात मला नाही वाटत त्याच्यात अमोल कोल्हेंनी काय केलं म्हणून.
अमोल कोल्हेंनी 5 वर्षात अशी कोणती कामं केली की लोकांनी त्यांना मतदान केलं पाहिजे?
त्यांचं म्हणणं असं आहे की त्यांनी जे केलं ते झालं नाही, पण मुळामध्ये आता बैलगाडा शर्यतीसारखा हा महत्वाचा प्रश्न, शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. हा प्रश्न कोणाच्या काळात सुटला? त्यांनी सांगितलं आता आपल्या शिखरानगर रोडला 3 मजली पूल होतं, त्याचा पाठपुरावा खासदारांनी केला. 15 वर्ष खासदार होते, मग का नाही झाला? मग बरोबर 5च वर्षात कसं काय झाला? याची कारणं पण बघितली पाहिजेत ना.
काय कारण आहे कोल्हेंच्या काळात व्हायचं?
मला एक सांगा, सरकार कोणाचं आहे? निधी टाकणार कोण आहे?
आता सरकार
नितीन गडकरी साहेब. 15 वर्ष 10 वर्ष ते होते, त्या ठिकाणी मांडला विषय आणि उद्या करणार कोण आहे? गडकरी साहेबच. कारण परत नरेंद्र मोदी साहेब त्या ठिकाणी पंतप्रधान होणार आहे.
मोदी साहेब पंतप्रधान होणार आहेत, त्यामुळे आढळरावला निवडून दिलं पाहिजे असं यांचं मत आहे.
मोदी साहेब पंतप्रधान होतील का नाही तो पुढचा प्रश्न. आपण आता बोलतोय शिरूर लोकसभा मतदारसंघाबद्दल. त्या मतदारसंघात अमोल कोल्हेच निवडून येणार आहेत हे मी ठामपणे सांगतो.
अमोल कोल्हेच निवडून येणार आहे असंही म्हणतायत.
ठीक आहे, त्यांची समजा वास्तविकता, समजा त्यांचा विषय काय असेल तर मी एवढं बोलू एवढं ऐका ना, एवढं मला एक बोलायचे की आढळराव किंवा अमोल कोल्हे, अमोल कोल्हेंना गेल्या बारीने दादांच्या राष्ट्रवादीमध्ये होते, म्हणजे एकत्र राष्ट्रवादी होती.
तुम्हाला काय वाटतं?
त्यावेळेस खऱ्या अर्थाने अजितदादांनी अमोल कोल्हेंना तिकीट दिलं होतं खऱ्या अर्थाने. आणि त्यावेळेस सहानुभूती कशी होती अमोलदादांना की संभाजी महाराज मालिका, त्याच्यामुळे सहानुभूती खूप मिळाली. आढळराव दादांच्या पुढे टिकणं अवघड होतं अमोलदादांचं, परंतु ते सहानुभूती कशामुळं, त्या मालिकेमुळे सहानुभूती मिळाली.
पण आता अजूनही काही शेतकरी त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू आपण. आता लोकसभेची निवडणूक लागली, माहिती आहे तुम्हाला?
हो लागले.
अमोल कोल्हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून, तर शिवाजीराव आढळराव पाटील अजितदादाच्या राष्ट्रवादीकडून उभे राहणार आहेत. कशी लढत होईल?
काय आता लढत तर काय तर सांगू शकत नाही, पण आता विषय असा आहे की शेतकऱ्यांना काय घेणं देणं, कोणी जरी निवडून आला तरी आहे तेच चालू आहे. म्हणजे कोणताही राजकारण जरी घेतला आता तर शेतकऱ्याचा नाही किंवा कोणाचाच नाही, त्यांना फक्त पैसा आणि सत्ता एवढंच पाहिजे.
नाही तरी पण सरकार शेतकऱ्यांची बाजू घेणार असलं पाहिजे ना.
नाही नाही, सरकार पाहिजे, पण आता सरकार कोणचे आहे? आज मोदी सुद्धा सरकार हे शेतकऱ्यांचे आहे का नाही? आणि काँग्रेसचं तर काही विषयच येत नाही ना, पर्यायच नाही, कुणाला तरी मत द्यायलाच लागते ना.
काँग्रेसचे सरकार मग आता आपल्या तालुक्यात, आपल्या लोकसभा मतदारसंघात अमोल कोल्हे आणि शिवाजी आढळराव पाटील आहे, शेतकरी कोणाला पसंती देतील?
शेतकरी देतील आता नोटांना पसंती.
नोटा म्हणजे कोणीच नाही, शेतकरी कोणालाच मतदान करणार नाही असं यांचं म्हणणं आहे.
हो, कोणीच नाही.
खरं आहे का?
खरे.
का नाही करणार?
बरोबर. ते आता आम्ही ना आमचं अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे देणार का बरं?
ते आता आम्ही गाडीत नाही की गाडीचं आमचे त्यांनी हे केलेले, त्यामुळे आम्ही अमोल कोल्हे.
यांचं मत आहे अमोल कोल्हेंचं काम चांगलं आहे, ते निवडून आले पाहिजे.
अमोल कोल्हेंचं खूप काम चांगले आहे. संसदेत त्यांनी प्रश्न उठवल्यानंतर बैलगाडा शर्यत चालू झाली.
म्हणजे
आढळरावांनी पण प्रयत्न केलता, पण असा भरपूर असा मजबूत प्रयत्न न केल्यामुळे गाडी चालू झाली नाही. त्याच्यानंतर अमोल कोल्हेंनी प्रयत्न केला, चांगला मजबूत केल्यामुळे बैलगाडा शर्यत चालू झाली.
हे अमोल कोल्हेंचे समर्थक आहेत, ते म्हणतात अमोल कोल्हेंनी बैलगाडा सुरू केल्यामुळे त्यांना त्यांचा फायदा होईल. अजूनही काही नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधण्याचा प्रयत्न करू, त्यांचं काय म्हणणं आहे आपण जाणून घेऊ. काय म्हणणं आहे त्यांचं जाणून घेण्याचा प्रयत्न करू. बाबा, निवडणूक लागली माहितीये का?
हो लागेल.
तर या भागाचा कल कोणा बरोबर जाईल?
कल आता जे वर शासन आहे त्याच्याकडेच जाईल.
म्हणजे कोणतं शासन?
आता वर मोदी सरकार आहे म्हणल्यावर किती केलं तरी तिकडे हेच येणार नाही
मोदींच्या बाजूने मतदान करतील, पण शेतकरी नाराजी व्यक्त करतात मोदी सरकारवर.
असं वाटतंय ना. करतात आपण एवढं लीड थोडं तोडणार आहेत.
नाही नाही, लीडचा विषय नाही. 58,000चा लीड होता अमोल कोल्हेंना मागच्या निवडणुकीत. त्यांच्या विरोधात शिवाजी आढळराव होते उमेदवार, त्यांचा पराभव झाला होता. आता तीच लढत होते, तर त्या लढतीवर काही परिणाम होईल का?
नाही, काही नाही
कारण मागच्या वेळेस सुद्धा ना, नाही नाही नाही, आढळराव पाटील मोदींचेच उमेदवार होते, तरी पराभव झालाय त्यांचा.
थोडे मताने
आढळराव पाटील मागच्या वेळेस मोदीचेच उमेदवार होते, तरी त्यांचा पराभव झालेला आहे. मग आता कसे काय विजय होतील?
आता अटीतटीचीच लढत होईल.
अटीतटीची लढत होईल. हे जे बोलणं आहे, जे वास्तविक आहे, ही जी लढत आहे ही सोपी नाही. अमोल कोल्हे विरुद्ध शिवाजी आढळराव पाटील ही लढत नक्कीच अटीतटीची होणार आहे. अजूनही काही ग्रामस्थ आहेत, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू आपण. अटीतटीची लढत होणार आहे अमोल कोल्हे विरुद्ध शिवाजी आढळराव पाटील, काय सांगाल तुम्ही?
नाही, अटीतटीची नाही.
कशी होईल?
वन साइड होईल.
कशी काय?
अमोल कोल्हे.
आपण अमोल कोल्हे मतदारसंघात आलेच नाहीत ना.
मतदारसंघात येऊन काय करते? इथं संसदेत मुद्दा मांडायचा ना आपल्याला, मतदारसंघात येऊन काय करतात?
अमोल कोल्हे यांचा जो जो कार्यकाल आहे त्या कार्यकालामध्ये ते फिरकलेच नाहीत असा एक आरोप केला जातो.
खासदारांनी प्रत्येक गावोगावी फिरणं शक्य नाही, कारण खासदारांनी लोकसभेत थांबलं पाहिजे.
शिवाजी आढळराव फिरायचे ना?
शिवाजी आढळराव नाही कधी एवढे दिसले आम्हाला फिरताना.
शिवाजी आढळराव आले नाही त्या मतदारसंघात 15 वर्षात.
मंदर पडले होते ना.
आणि अमोल कोल्हेंनी उलटी शेतकऱ्यांच्या कांद्याला बाजार, ऊसाला बाजारभाव असेल, खताच्या किमती असेल, भाजप शासनाने जे लाईट चे जे दर वाढवले, गॅसचे दर वाढवले, हे UPSC MPSCच्या मुलांचं जे आता सगळं अवघड झालं, त्यांचे पेपर फुटीचा प्रकार झाला, याकडे त्यांनी युवकांच्या प्रश्नाकडे लक्ष अमोल कोल्हेंनी वेधले. हे काम त्यांचं संसदेत चांगलं चालू आहे, म्हणून त्यांना तीनदा संसदपटू म्हणून पुरस्कार मिळाला. ही त्यांच्या कार्याची पावती आहे.
अजूनही काही ग्रामस्थ आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करण्याचा प्रयत्न करू. बाबा, कुठले तुम्ही? इथलेच आहे का? निवडणूक आहे, माहिती आहे का तुम्हाला?
नाही.
हा, अमोल कोल्हे एका बाजूने आहेत शरद पवारांकडून, त्यांच्या विरोधात शिवाजीराव आढळराव अजितदादाच्या घड्याळाकडून आहेत. लोक कोणाला पसंती देतील?
कोल्हे.
कोल्हेंना का बरं?
काम केल्यामुळे.
कामं केल्यामुळं. याही बाबांचं मत असं आहे की कोल्हेंना पसंती देतील लोक. अजून काही लोकांशी आपण संवाद साधण्याचा प्रयत्न करू. अजूनही काही युवक आहेत आपल्या समेत, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू. अमोल कोल्हे आणि शिवाजी आढळराव पाटील अशी लढत होणार आहे. नक्की कोणाच्या बाजूने कल असेल युवकांचा?
आता पाहिला गेलं तर शिवाजीदादा आढळराव पाटील आत्ता दादांच्या त्या चिन्ह म्हणजे राष्ट्रवादी चिन्हावर लढणार निवडणूक. शेवटी आम्ही राष्ट्रवादीची माणसे, दादांची निर्णय जे असेल तो आम्ही मान्य करणार. आम्ही आज विचार करायला गेलं, पाहिला गेलं तर दोन्ही खासदारांचा दादा 3 वर्ष टर्म लढवले. याच्या आधी दादांचे काम होतं मागच्या 5 वर्षात, मागच्या टायमिंगला म्हणजे आत्ता अमोल कोल्हे साहेबांची कामं वैयक्तिक नाही गावात की आले की तरी आपले बाहेरून म्हणजे गेलेली प्रत्यक्ष बघायला तिथं कामच नाही.
अमोल कोल्हेंचं काम नाही.
दोघांची नव्हती, मागच्या दादांचं काम नव्हतं, त्यामुळे दादा पडले. आत्ताची कंडिशन पाहता की राजकारणी समीकरणं पूर्ण बदललेली आहे. आजच्या हिशोबाला पाहिलं तर आता आढळराव पाटील शिवसेनेतून उद्धव ठाकरे साहेबांच्या गटातून आता एकनाथ शिंदे साहेबांकडे आले, शिंदे गटातून आता राष्ट्रवादी दादांच्या निवडणूक चिन्हावर.
पण आता लोक कोणासोबत जातील?
आम्ही वैयक्तिक आता गाव पातळीवर जर पाहिलं तर शेतकऱ्यांची आता कंडिशन की काम दोघांची.
अमोल कोल्हे का आढळराव पाटील?
आढळराव पाटील.
हे आढळराव पाटील म्हणतायत अमोल कोल्हेंची कामं नाहीत, आढळराव पाटलांची कामं आहेत, म्हणून आढळराव पाटलांबरोबर जायचं असं त्यांचं मत आहे. काय वाटतं तुम्हाला?
तसं पाहिलं तर आढळराव पाटील आपले 15 वर्ष खासदार असताना पण त्यांनी जशी पाहिजे तशी कामं काही केली नाही. आता 5 वर्ष तरी आपल्या कोल्हे साहेब आहे त्यांना भेटले, असं मग आपलं माझं मत आहे की अजून 5 वर्ष त्यांना भेटावा, त्या हिशोबाने त्यांची कामं होतील.
अमोल कोल्हे काम करतात का पण?
हो, नक्की करतात काम.
काय तुम्हाला कोणतं काम माहिती आहे?
बरेचसे आता पुणे नाशिक हायवे झालं, बरेचसे आता त्यात
गावात एकच काम दाखव साहेबांनी. माझं एनी टाइम चॅलेंज आहे अमोल कोल्हे साहेबांनी तळेगावात एकच काम दाखवायचं, 5 वर्षात एकच काम दाखवायचं की तळेगावात हे केलंय, 1 लाख रुपयाचं नाही दाखवायचं, साधा पण.
पण शरद पवारांचं जे काम आहे त्या कामावर पाहून लोक अमोल कोल्हेला मतदान करतील का?
आजच्या कंडिशनला पाहता सर राजकारणाची आज बीजेपीची पूर्णपणे लाट आहे हे आपण वास्तविकता पाहतोय, पण चालू कंडिशनला पाहता की अमोल कोल्हे साहेबांनी काम 100% मान्य. सिरियलसाठी जेवढा टाइम दिला माणसात किती टाइम आहे
सिरियललाच टाइम दिला कोल्हेंनी, लोकांना नाही दिला.
गावात 1 लाख रुपयाचं सुद्धा काम दाखवा आमचं म्हणणे ना.
सिरियलला म्हणजे आता ते नेते पहिले अभिनेते होते, आता नेते झाले आहेत. त्या हिशोबाने आता संसदेत प्रश्न मांडणी महत्वाची, ते ते बरोबर मांडतात. ते आता आल्याबरोबर त्यांनी बैलगाडा शर्यत चालू केली, हे लय मोठं योगदान आहे शेतकऱ्यांसाठी.
आपण अजूनही काही ग्रामस्थ आहेत त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू. शिवाजीराव आढळराव पाटील की अमोल कोल्हे?
अमोल कोल्हे.
का बरं?
अमोल कोल्हे आता आहे, आता पवार साहेबांचे ते त्याच्यामुळं अमोल कोल्हेच.
नुसतं पवार साहेबांची सहानुभूती असून चालत नाही ना, काम पण करायला लागतात ना.
शिवाजी दादांनी काय कामं नाही झाली पहिली.
15 वर्ष कामं नाही केले,
15 वर्ष काहीच नाही काम.
हे होते तळेगाव ढमढेरे येथील ग्रामस्थ. काही अमोल कोल्हेंचं समर्थन करतायत तर काही शिवाजीराव आढळराव पाटील यांचं समर्थन करतायत. यावरून असं दिसतंय की शिरूर लोकसभा मतदारसंघाची लढत जी आहे ती काटेकी टक्कर होणार असून याच्यामध्ये पुढील काळात चांगली रंगत भरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विलास भोरसा, संदीप खळे, तळेगाव ढमढेरे, शिरूर.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.